आत्ताची जी तरुण पिढी आहे, जी पाश्चात्य संस्कृतीच्या मागे लागलेली आहे, तर तिला त्याच्यातून थोडंसं बाहेर काढायचं होतं. जे आपण आत्ता ऐकतो 56 किलोची तलवार उचलतो तो, तसं काही नव्हतं. जुन्या तुम्ही कोणतेही जर काही शस्त्र बघितली, 1.5 किलो 2 किलो त्याच्यापेक्षा जास्त नव्हती ही शस्त्र. आपला इतिहास, वैभवशाली जो इतिहास आहे, आत्तापर्यंत इतिहासामध्ये आपण मुघलच मोठे दाखवलेत. म्हणजे जिथे आपल्याला तलवार आपण नेऊ नाही शकत तिथे हे छुप्याने आपण खंजीर घेऊन जाऊ शकतो. ह्याचे वार करायला पण आपल्याला सोपे जातात. गदा ज्या पद्धतीने चालवली जाते त्या पद्धतीने हे शस्त्र चालवलं जातं. आमचं जे ब्रीद वाक्य आहे, न कदापि खंडिता अहम स्मी योद्धा, कधीही खंड कधीही पराभूत न होणारा असा मी एक योद्धा आहे.
नमस्कार. लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव या संवाद मालिकेचं हे दुसरं पर्व आहे. आजच्या भागात आपण भेटणार आहोत शिवयोद्धा मर्दानी आखाड्याचे अध्यक्ष श्रीयुत प्रतीक यांना.
नमस्कार.
1892 साली Shrimant Bhausaheb Rangari यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. या वर्षीच्या संवाद मालिकेमध्ये आमचं फार भाग्य आहे की क्रांतिकारकांच्या या गणपतीच्या व्यासपीठावरती मर्दानी खेळांची शस्त्रास्त्र विद्या शिकवण्याची परंपरा जोपासणाऱ्या दोन संस्थांशी आम्ही संवाद साधलाय. आज आपल्याला भेटायला आलेले आहेत प्रतीकजी, मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आम्हाला एक उत्सुकता आहे किंवा आपल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी तुम्ही सांगा की तुमच्या या संस्थेची स्थापना किती साली झाली आणि ही स्थापना करण्यामागे तुमचा काय हेतू होता?
2015 साली आम्ही शिवयोद्धा मर्दानी आखाड्याची स्थापना केली आणि ह्याचा मागे उद्देश असा होता की जी आत्ताची जी तरुण पिढी आहे, जी पाश्चात्य संस्कृतीच्या मागे लागलेली आहे, तर तिला त्याच्यातून थोडंसं बाहेर काढायचं होतं. आणि आत्ता तुम्ही जर का बघताय पुण्यामध्ये जे मुलींवरती हल्ले होत आहेत, पुण्यामध्येच नाही इवन संपूर्ण कुठेही मुलींवरती जे हल्ले होत आहेत, तर मेन उद्देश हा होता की त्या मुलींना स्वबळावरती, म्हणजे त्यांनी कुणाची मदत घेण्याची वाट न बघता त्यांनी स्वबळावरती कोणत्याही सिच्युएशनला त्यांनी तोंड दिलं पाहिजे, हा यामागचा खरा उद्देश होता.
हो.
आणि त्या उद्देशातून आम्ही शिवयोद्धा मर्दानी आखाड्याची स्थापना केली. त्याचबरोबर शिवकालीन जी युद्धकला आहे, जी आपली संस्कृती आहे, ती जपण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. लहान मुलांना आत्ता मोबाईलच्या, म्हणजे जे आपण म्हणतो व्हर्च्युअलिटीमधून बाहेर काढून रियालिटीमध्ये आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
वा वा
म्हणजे जे इतिहासाच्या जवळ नेऊन आपली संस्कृती काय होती, आपला इतिहास, वैभवशाली जो इतिहास आहे, आत्तापर्यंत इतिहासामध्ये आपण मुघलच मोठे दाखवलेत, आपण हे किती मोठे होतो हे दाखवण्याचा, समजवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
वा वा वा. या आता तुमच्या संस्थेमध्ये किंवा तुमच्या या आखाड्यामध्ये असं म्हणू, किती एकंदर मुलं मुली शिक्षण घेतात या सगळ्या वाद्यांचं, शस्त्रांचं?
सुरुवात झाली होती 7 जणांपासून आणि आता सांगायला मला खूप अभिमान वाटतो की 25 ते 30 मुलं आत्ता आमच्या इथे शिकतायत.
बरं बरं. तुमच्या या शिक्षणामध्ये काय पद्धतीने तुम्ही शिकवता की हे विशिष्ट शस्त्र आहे ते एवढ्या दिवसात शिकवलं जाईल, दुसरं शस्त्र असेल हे अमुक दिवसात शिकवलं जाईल, असा त्याचा काही एक अभ्यासक्रम किंवा विशिष्ट वेळा आखून त्याचं काही शिकवणं चालतं का तुमचं, का वर्षभर ते येऊन प्रॅक्टिस करत राहतात?
प्रॅक्टिस ॲक्च्युली वर्षभर चालते आमची, कारण का ह्याच्यामध्ये क्रायटेरिया असं काही नाही आहे. सुरुवात आमची होते सगळ्यात पहिलं शस्त्र जे आहे ते लाठी. लाठीतले जे सगळे प्रकार झाल्यानंतर मग आम्ही मुलांच्या हातात भाला देतो. त्याच्यानंतर मग मुलांच्या हातामध्ये येतो पट्टा, दांडपट्टा.
हम्म.
दांडपट्टा आल्यानंतर सगळ्यात शेवटी जे शस्त्र दिलं जातं ते तलवार, कारण तलवार हे फ्री आहे. फ्री शस्त्र तुम्ही कुठेही वार करू शकता. तसे भाल्याचे ठरलेले वार आहेत. भाल्याचे वार हे तुमची मान आणि कंबर ह्याच्यामध्ये आहेत. तसे पट्ट्याचे वार हे सगळे तुमच्या खांद्याच्या रेषेतले आहेत, म्हणजे मानेवरचे वार आहेत. आणि तलवार हे असं शस्त्र आहे की ते फ्री वार आहे, म्हणजे तुम्ही कुठेही करू शकता त्याचा वार.
हम्म, हम्म.
त्यामुळे ते शस्त्र आम्ही सगळ्यात शेवटी शिकवतो.
हो. आता इथं जी शस्त्र मांडलेली आहेत त्याची तुम्ही आम्हाला एकामागून एक थोडी माहिती सांगितली तर फार बरं होईल प्रेक्षकांच्यासाठी, आमच्यासाठी सुद्धा. इथून सुरुवात करू?
हो. ही कट्यार आहे. आपण बऱ्याचदा ऐकलेलं असेल किंवा आता मोस्टली लग्नामध्ये वापरली जाते. पण हे जुनं शस्त्र जे हाताचं दोन्ही बाजूनी तुम्हाला प्रोटेक्शन पण होतं, वार अडवण्यासाठी पण होतं आणि वार करण्यासाठी पण होतं. हे अशा प्रकारचं ह्याला कट्यार म्हणतात.
ओके.
ही जुनी आहे.
वा.
हा खंजीर, म्हणजे जिथे आपल्याला तलवार आपण नेऊ नाही शकत तिथे हे छुप्याने आपण खंजीर घेऊन जाऊ शकतो. ह्याचे वार करायला पण आपल्याला सोपे जातात.
बरं.
त्यामुळे हा लपवायला पण सोपा आहे आणि छोटं शस्त्र जे आपण कुठेही नेऊन बाळगू शकतो की ज्याचा आपल्याला अडवणूक होणार नाही.
हे काय शस्त्र?
हा गुर्ज आहे.
गुर्ज.
हा गुर्ज,
बर, थोडं दाखवा सावकाश.
हा गुर्ज आहे. हे मेनली शस्त्र वापरलं जायचं ते तोडफोडीसाठी. तोडफोड म्हणजे समोरच्याचा एखादा खूपच म्हणजे समोरची फळी अशी तयार झालेली की जी फोडू नाही शकत आपण धारेची, तर ते तोडफोड करण्यासाठी किंवा दरवाजा तोडण्यासाठी हे मेनली शस्त्र वापरलं जायचं.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याचे वार जे आहेत ते गदा ज्या पद्धतीने चालवली जाते त्या पद्धतीने हे शस्त्र चालवलं जातं.
बर.
आणि शेवट तलवार.
आणि ही धोप.
धो. बर.
हा, जर का आपण जी बघितली ती वक्र, शिवाजी महाराजांच्या हातात जी असते ती साधारण ह्या पद्धतीची सरळ पात्याची फिरंगही म्हणतात तिला, फिरंग किंवा धोप.
हो.
आणि वजन सगळं आपलं मुठीमध्ये. मेन म्हणजे जुने जे आपली शस्त्र होती, म्हणजे जे आपण आत्ता ऐकतो 56 किलोची तलवार उचलतो तो, तसं काही नव्हतं. जुन्या तुम्ही कोणत्याही जर का शस्त्र बघितली ते खांडा सगळ्यात जड जो 5 किलोच्या पर्यंत असतो. आणि ही जर का शस्त्र बघितली तुम्ही 1.5 किलो 2 किलो त्याच्यापेक्षा जास्त नव्हती ही शस्त्र.
तुमचं आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचं काय नातं आहे? कधी ते नातं जुळून आलं? तुमच्या आठवणीत पहिला गणेशोत्सव तुम्हाला कुठला आठवतोय सार्वजनिक?
आठवणीतला म्हणजे शिवयोद्धाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आम्ही सगळ्यात पहिलंच सांगवीमध्ये कार्यक्रम केला होता आमच्या इथेच. एक गाव एक शिवजयंतीसाठी विचारणा झाली होती की आपण सगळेजण मिळून एक गाव एक शिवजयंती साजरी करूया. तर तेव्हा आम्ही तो पहिला कार्यक्रम आमचा झाला होता शिवजयंतीतला. आणि त्याच्यानंतर त्याच मंडळाने आमचा कार्यक्रम बघून आम्हाला ganpati उत्सवामध्ये सहभागी करून घेतलं होतं.
बर.
आणि थोडंसं आमचं जे ब्रीदवाक्य आहे, न कदापि खंडिता अहम स्मी योद्धा, कधीही खंड कधीही पराभूत न होणारा असा मी एक योद्धा आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा आम्ही भाऊसाहेब रंगारी यांची जी मूर्ती बघतो तर ती एक योद्धाप्रमाणेच मूर्ती आहे. म्हणजे दुष्प्रवृत्तीवरती वार करणारा ganpati अशी थोडक्यात bhau rangari, Shrimant Bhau Rangari यांची कीर्ती आहे.
हो.
तर त्यामुळे ते एक योद्धाच आम्हाला भासतात. त्यामुळं शिवयोद्धा आणि भाऊसाहेब रंगारी हे खूप म्हणजे मला खूप जवळचं नातं आहे.
वा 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 वा. शिवयोद्धा आणि क्रांतिकारकांचा ganpati या सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवणारे भाऊसाहेब रंगारी आदरणीय, या गणपतीच्या व्यासपीठावरती तुमची सेवा रुजू होत असते विसर्जन मिरवणुकीमध्ये.
हो.
यंदाच्या वर्षी काही नवीन तुमच्या शस्त्रास्त्रांचे खेळ म्हणा, नवीन सादरीकरण, त्याचं काही नियोजन आहे का डोक्यात?
नवीन सादरीकरण, लहान मुलं आता खूप तयार झालेली आहेत, तर त्या लहान मुलांना आम्ही थोडंसं फोकस करतोय, त्या लहान मुलांना पुढे आणण्याचा प्रयत्न करतोय. आगीचे खेळ जे आहेत ते त्याच्यामध्ये आम्ही भरपूर प्रकार बसवलेले आहेत. म्हणजे आगीचं चक्र, परत चक्र एका हातातून दुसऱ्या हातामध्ये ट्रान्सफर करणं फिरवत असतानाच, अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रयोग आमच्यामध्ये चालू आहेत.
वा वा वा. या खेळाला एक सरकारी मान्यता मिळून किंवा हा खेळ म्हणूनच त्याला मान्यता मिळावी यासाठी तुम्ही काय करताय किंवा काय करावं असं वाटतं तुम्हाला?
आता झालंय कसं, शस्त्र म्हटले की तो जुना कायदा तो झाला शस्त्रबंदीचा, तेव्हापासून तलवार बाळगणं म्हटलं की थोडंसं प्रत्येकाच्या मनात थोडीशी भीती राहते. तर जे मर्दानी आखाडे आहेत कमीत कमी त्यांना तरी शस्त्र बाळगण्याची परवानगी मिळावी. आता आम्ही जे शस्त्र वापरतो ते विदाऊट धारेचे आहेत, म्हणजे धार नाही आहे त्यांना. तर असे शस्त्र कमीत कमी बाळगण्याची आम्हाला परवानगी मिळावी, जेणेकरून आम्ही खुल्या मनाने ही जी कला आहे ती लोकांपर्यंत पोहोचू शकू.
वा वा वा. तुमच्या मनामधली ही इच्छा ganpati बाप्पा पूर्ण करू देत आणि हा शिवयोद्धा मर्दानी आखाडा त्याची प्रगती उत्तरोत्तर अशीच अजून होत राहू दे ही बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. मनपूर्वक धन्यवाद. ganpati बाप्पा.
मोरया.